नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत सायली देवधर हिच्याविषयी माहिती. सायली देवधर हिचा जन्म गुरुवारी 28 जून 1990 पुणे, महाराष्ट्र येथे झाला. सायली देवधर ही एक भारतीय अभिनेत्री आणि एक सुंदर मॉडेल आहे. ती प्रामुख्याने मराठी भाषेतील चित्रपट आणि टेलिव्हिजन इंडस्ट्रीतील तिच्या कामासाठी ओळखली जाते. तिने 2013मध्ये लग्न पहावे करून या मराठी चित्रपटाद्वारे अभिनयात पदार्पण केले, ज्यामध्ये तिला मराठी चित्रपट उद्योगातील सर्वात प्रतिभावान आणि अष्टपैलू अभिनेत्री मुक्ता बर्वे आणि अभिनेता उमेश कामत यांच्यासोबत कास्ट करण्यात आले. 2013 साली जुळून येती रेशीमगाठी या मराठी भाषेतील मालिकेद्वारे तिने मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीत पदार्पण केले. या शोमध्ये ललित प्रभाकर आणि सुंदर मराठी अभिनेत्री होत्या. सायली 2014 साली जब से दिल को तू मिला है नावाच्या म्युझिक व्हिडिओ गाण्यात देखील होती. हे हिंदी गाणे व्हॅलेंटाईन डे स्पेशल गाणे होते, जिथे तिने अमित बिमरोत आणि प्रज्ञेश निकम यांच्यासोबत अभिनय केला होता. सायली एक फिटनेस उत्साही व्यक्ती आहे आणि तिला दररोज योगासने करून स्वतःला तंदुरुस्त ठेवायला आवडते. ती नियमितपणे जिममध्ये जाऊन स्वतःला व्यस्त आणि फिट ठेवते. ती म्हणते की मी फूडी आहे आणि तिला पिझ्झा, पास्ता, वडापाव, पावभाजी, बर्गर आणि सर्व महाराष्ट्रीयन पदार्थ खायला आवडतात. ती अनेकदा अनेक नामांकित रेस्टॉरंटमध्ये चांगल्या जेवणासाठी जाते. तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर तिचे मोठे फॅन फॉलोअर आहेत. सायलीचा जन्म पुण्यात. तिला लहानपणापासूनच अभिनय आणि मॉडेलिंगची आवड आणि कल होती. शाळेत आणि कॉलेजमध्ये असताना ती विविध स्टेज शोमध्ये, नाटकांमध्ये भाग घ्यायची, जिथे तिला खूप कौतुक आणि लक्ष मिळायचे. ती विविध टेलिव्हिजन जाहिरातीत आणि प्रिंट शूटमध्ये देखील दिसली आहे. सायलीने हर्ब्स अँड मोर, चंदू काका सराफ ज्वेलर्स इत्यादी शीर्ष कॉस्मॅटिकचे वैशिष्ट्य आणि समर्थन केले आहे. तिने तिचे प्रारंभिक शालेय शिक्षण महाराष्ट्र मंडळ शाळा, पुणे, महाराष्ट्र येथे स्थित आहे. त्यानंतर तिने स्वतःला पुण्यातील महाराष्ट्रातील प्रसिद्ध अभिनव कला महाविद्यालयामध्ये दाखल केले, जिथून तिने ग्रॅज्युएशन पूर्ण केले. अभिनव कला महाविद्यालयाची स्थापना 1955मध्ये झाली होती आणि हे महाराष्ट्र राज्यातील सर्वात जुने आणि प्रतिष्ठित कला महाविद्यालयांपैकी एक मानले जाते.
जे शैक्षणिक ट्रस्ट भारतीय कला प्रसारिणी सभेद्वारे चालवले जाते. सायलीने फेब्रुवारी 2020मध्ये संगीतकार आणि पार्श्वगायक गौरव बुरशे याच्याशी लग्न केले. या प्रेमळ जोडप्याचे यापूर्वी 2 फेब्रुवारी 2019 रोजी लग्न झाले होते. ती सध्या तिच्या कुटुंबासह मुंबई, महाराष्ट्र येथे राहते. सायली देवधरबद्दल जाणून तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.